ते आत्ताच आमदार झालेले आहेत, त्यांना अजून नीट प्रक्रिया माहीत नाही आणि प्रक्रियेची माहिती घ्या असं अतुल सावे काल म्हणाले आहेत.
त्यांचं बरोबर आहे. मी आमदार म्हणून पहिल्यांदा जरी निवडून आलो असेल मंत्री महोदयाचं म्हणणं, परंतु मी गेल्या 25 ते 30 वर्षापासून या जिल्हा परिषद किंवा जिल्हा स्तरावरच्या राजकारणामध्ये आहे. मी जिल्हा प्रमुख असतेवेळेस सुद्धा 2023-24ला जवळजवळ हदगाव हिमायतनगर विधानसभेमधून तांडावस्ती सुधार योजनेच्या माध्यमातून 32 प्रस्ताव सादर केले होते, सगळे प्रक्रियेतूनच. तर त्यांना का मंजुरी दिली नाही? बरं, माझी एकाची तक्रार नाही आहे. या नांदेड जिल्ह्यात 9 विधानसभा आहेत. माझ्यापेक्षाही लोकांनी म्हणजे सन्माननीय आमदार महोदयांनी लेखी तक्रारी मुख्यमंत्री महोदयाकडे दिल्या, त्यांच्याकडून स्थगिती मिळवली. बरं, ह्याच्यात प्रामुख्याने भाजपाचे सुद्धा आमदार आहेत, मग त्यांचं काय करणार? माझा एकट्याचा विषय नाही, पण आताच मी आमच्या हिंगोली जिल्ह्यातले तिन्ही आमदार महोदय, मग कळमनुरी विधानसभा असो, हिंगोली विधानसभा असो किंवा वसमत विधानसभा असो, तिन्ही आमदार महोदयांनी मुख्यमंत्री साहेबाकडे तक्रारी दिल्या. सकाळी माझं तानाजी मुटकुळे साहेब सन्माननीय आमदार हिंगोलीचे यांच्याशी बोलणं झालं. त्यांनी 6.5 कोटी रुपये त्यांच्या मतदारसंघात आणले, परंतु ते विरोधी लोकांना दिले. ते तर भाजपाचे आमदार आहे, ते सुद्धा तक्रार करायले. मग तुम्हाला माहीत असून आज विधानसभेच्या इलेक्शनच्या नंतर 4-5 महिने झाले, मग ही जे नियोजन असते मंत्रालय स्तरावरून, हे तुम्हाला एवढे दिवस नियोजन करायला काय अडचण होती? 31 मार्चच्या पहिले 2-3 दिवसातच तुम्ही तात्काळ प्रस्ताव मागून घेता. बरं, आमचे ऑलरेडी तिथं प्रस्ताव आहेत, त्या प्रस्तावाला तुम्हाला का मंजुरी देता आली नाही? मी समजू शकतो, मागच्या वेळेस मी जिल्हा प्रमुख होतो, त्याच्यामुळे तुम्ही सुद्धा त्यावेळेस सुद्धा हे तुम्ही मंत्रीच होते, याच खात्याचे मंत्री होते, त्यावेळेस सुद्धा तुम्ही मंजुरी दिली नाही. आणि आज ते प्रस्ताव आजही पडून आता आज रोजी सुद्धा तुम्ही दुसरे प्रस्ताव तात्काळ 3 दिवसात प्रस्ताव मागून घेतले आणि त्यांना मंजुरी दिली. म्हणजे हे कुठला न्याय आहे?
म्हणून मंत्री महोदयांना तुम्हाला जसा अनुभव विधान सभेतला आहे तसाच मला जिल्हा स्तरावरचा जिल्हा परिषद सदस्य म्हणून मी 10 वर्ष स्वतः होतो आणि गेल्या 25 वर्षापासून आमच्या विभागाचं मी नेतृत्व करतो. आजही 25 वर्षापासून माझाच जिल्हा परिषद सदस्य मी ज्या भागात राहतो तिथला आहे. त्याच्यामुळं ह्या गोष्टी मला सांगणं म्हणजे माझ्यासाठी तुम्ही सांगणं हे चुकीचं आहे.
आमच्याकडे 237 आमदार आहेत, ज्यांना राहायचंय त्यांनी राहावं, ज्यांना जायचंय त्यांनी जावं, असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांना काही फरक पडत नाही.
मला एक म्हणायचं मंत्री महोदयांना की कुणी सत्तेचा आव आणू नये किंवा माज असू नये, कारण सत्ता हे येते जाते आणि हे 237 आमदार महोदय निवडून आले ते सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. मंत्री महोदय, आपण जनतेमध्ये जा, हे सगळे जनतेचे आशीर्वाद आहे आणि चेहरा कोणाचा होता याचं सुद्धा आपण आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांचा चेहरा आपण विधानसभेच्या वेळेस समोर केला होता आणि म्हणूनच या महाराष्ट्राला 237 हा कधी नव्हे असा मॅन्डेट आकडा मिळालेला आहे. त्याच्यामुळं कुणीही मला वाटते तुम्हीच नाही कुणीही याच्याविषयी बोलणं हे चुकीचं आहे.